हॅलो, उन्हाळा सुरू झाल्या आणि मुलांना सुट्ट्या लागल्या आहे. मुलांचं कसं असते, रोज काहीतरी नवीन हवं असतं, पण त्यांना maggi जास्त आवडते लहान मुलांना. म्हणून आज मी तुम्हाला झटपट होणारी व्हेजिटेबल्स maggi कशी करायची, त्यामध्ये व्हेज आपल्याला कोणते कोणते टाकायचे आहे आणि अतिशय टेस्टी होते आणि मुलांनासुद्धा नक्की आवडेल. एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. इथे काही भाज्या घेतलेल्या आहे, शिमला मिरची, गाजर, टमाटर, पत्ताकोबी किंवा तुम्ही फुलकोबी अशा कोणत्याही त्यामध्ये भाज्या घेऊ शकता. आता पाण्याला आपली थोडी किंचित उकळी आली की त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आपल्याला नंतर maggi टाकायची त्यामध्ये. आता पूर्ण थोडं मोठंच होतं maggiचं पाकीट, दोन्ही मी त्याच्यामध्ये maggi टाकलेलं आहे. कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे, थोडं तेल टाकायचं आणि ज्या आपण कापून घेतलेल्या भाज्या होत्या ना त्या सर्व भाज्या आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहे. इथे जास्त काही होऊ द्यायचं नाही, अगदी 2 मिनटं हलकंसं आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहे. खूप काही असं म्हणजे खूप नरम करायच्या नाही. आता त्याच्यासाठी टेस्ट येण्यासाठी म्हणून मी टमाटर सॉस टाकलेला आहे. 1 चम्मच टमाटर सॉस टाका आणि नंतर त्यामध्ये सोया सॉस टाकायचा. सोया सॉस आपण त्यामध्ये टाकलेला आहे आणि पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मटारचा वापर केला. मटार मी सुरुवातीला काय केलं, त्याच्यामध्ये उकळून घेतलेलं आहे आणि ते मटार आपल्याला यूज करायचे आहे. आता maggi मसाल्यामध्ये कसं त्याच्यामध्येच मसाला मिळतो, आता तोच मसाला आपल्याला टाकायचा आहे. इथे मी 2 पुड्या टाकलेल्या आहे, एक मोठा पुडा असल्यामुळे 2 पुड्या होत्या. आणि शेवटी आपल्याला मीठ टाकायचं आहे. सगळं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही एक वेळा maggi करून बघा, मुलांना नक्की आवडेल. आणि विशेष म्हणजे मुलांच्या पोटामध्ये व्हेज जास्त जाईल. आता उकळून ठेवल्यानंतर मी काढून घेतल्या होत्या चाळणीमध्ये आणि त्याला मोकळ्या करून घ्यायच्या आणि नंतर थंड झाल्यावर आपल्याला याच्यामध्ये टाकायच्या आहे आणि सगळं एकसारखं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा नाश्ता मुलांना कसं केव्हाही आवडतो, दुपारी आवडतो, संध्याकाळी आवडतो किंवा सकाळीसुद्धा आवडतो. परत त्यामध्ये थोडंसं अजून टमाटर सॉस टाकलेला आहे, मला आवडतो म्हणून थोडा जास्त टाकलेला आहे. तुम्ही आपल्या मताने कमी जास्त त्यामध्ये टाकू शकता. आणि छान मिक्स करायचं का सगळीकडे तो मसाला छान लागायला हवा आणि एकसारखी आपली maggi दिसायला हवी. आता maggi पूर्ण झालेली आहे, बघा बाउलमध्ये मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीची ही maggi झालेली आहे आणि तुम्ही गरम गरम खा, खूप छान लागते खायला. मुलांना द्या, स्वतः खा आणि इतरांनासुद्धा द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा आणि शेअर करा. जर चॅनलवर पहिल्यांदाच असेल तर फक्त सबस्क्राईब करा.